तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
नावखुर्द येथे जैविक शेती कार्यशाळा संपन्न. शेतकऱ्यांचा खर्च कमी व्हावा आणि त्यांना जैविक शेतीचे महत्त्व कळावे यासाठी चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जामोद तालुक्यातील नावखुर्द येथे मध्य भारत विकास फाउंडेशन आणि श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास वर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत कमीत कमी खर्चात शेती कशी करावी आणि रानभाज्यांचे महत्त्व काय आहे यावर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मध्य भारत विकास फाउंडेशनचे प्रकल्प समन्वयक मोहन राजपूत यांनी केले, तर जिल्हा कृषी प्रतिनिधी तुळ तुळशीराम राजपूत यांनी शेतकऱ्यांना कमी बजेटमध्ये जैविक शेती कशी करावी याबद्दल सखोल मार्गदर्शन केले. त्यांनी रासायनिक खतांचा वापर टाळून नैसर्गिक पद्धतीने पिकवलेली पिके अधिक आरोग्यदायी असतात, यामुळे जमिनीची सुपीकता टिकून राहते अशी माहिती उपस्थित शेतकऱ्यांना दिली. कार्यक्रमाच्या शेवटी मध्य भारत कृषी विकास प्रकल्पाचे प्रकल्प समन्वयक श्री गजानन सातव यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी बालसंस्कार केंद्राच्या शिक्षिका सौ अनिताताई शिंदे यांनी मेहनत घेतली. M C N news मराठीकरिता श्रीकृष्ण सनिसे बाबर, नावखुर्द.